तर bhagatsing म्हटलं की तरुणांमध्ये एक उत्साह, एक जोश, एक ताकद निर्माण करणारं व्यक्तिमत्व आपल्यासमोर उभं राहते. आणि त्याचं कारण बी तेच आहे की ते व्यक्तिमत्व अशा पद्धतीचं होतं की अवघ्या तेविसाव्या वर्षामध्ये जगाला भुरळ घालण्यासारखं व्यक्तिमत्व होतं ते. आणि अनेक स्वप्न उराशी घेऊन इथे जी काही परकीय सत्ता होती, या परकीय सत्तेच्या विरोधामध्ये संपूर्ण देशभरामध्ये जो युवा वर्ग आहे, तरुण विद्यार्थी आहेत, या सर्वांना एकत्र करण्याचं काम भगतसिंगांनी केलेले आहे. मग हे काय एकत्र करत होते? त्यांनी अनेक स्वप्न त्या ठिकाणी त्यांच्या उराशी बाळगलेली होती, अनेक ध्येय त्यांनी त्या ठिकाणी डोळ्यासमोर ठेवली होती. बाब आहे त्याच्यामध्ये भगतसिंगांनी उभ्या आयुष्यभरामध्ये म्हणजे भारतीय नवजवान संघटनेपासून त्यांनी जी सुरुवात केली, हा त्याच्यानंतर हिंदुस्थान सोशलिस्ट रिपब्लिकन असोसिएशन वगैरे सगळ्या पुढे त्यांनी स्थापन केल्या आणि त्याच्या हे करत असताना अनेक बाबी त्यांनी डोळ्यासमोर ठेवलेल्या आहेत. विशेष करून स्वातंत्र्य, लोकशाही, समाजवाद ह्या ज्या काही त्यांच्या घोषणा आहेत, ह्या ज्या काही त्यांच्या स्वप्न होती, ती स्वप्न पूर्ण करण्यासाठी भगतसिंगांनी आपलं अख्खं आयुष्य त्या ठिकाणी वाया घालवलेले. अनेक पैलू त्यांच्या जीवनामध्ये आपण पाहायला पाहायला मिळतात. म्हणजे bhagatsing एक चांगला क्रांतिकारक होता, bhagatsing एक चांगला नेता सुद्धा होता, bhagatsing एक चांगला पत्रकार होता, bhagatsing एक चांगला समीक्षक सुद्धा होता. कारण वयाच्या नवव्या वर्षी वयाच्या नवव्या वर्षी त्या माणसांनी जी काही पंजाबी भाषा आहेत, त्या पंजाबी भाषांमध्ये काही व्याकरणाच्या दुरुस्ती असतील किंवा काय असेल, हे त्या ठिकाणी त्यांनी वयाच्या नवव्या वर्षी मांडलेले. वयाच्या अठराव्या वर्षी मुख्याध्यापकाची त्या माणसाने धुरा सांभाळलेली. वयाच्या अठराव्या वर्षी अठरा वर्षापर्यंत आपण काय करतो, आपण सगळेजण विचार करण्यासारखी गोष्ट आहे. वयाच्या अठराव्या वर्षी मुख्याध्यापकाची त्यांनी भूमिका बजावलेली आहे. त्याच्यानंतर प्रताप नावाचं जे काही वृत्तपत्र होतं, त्या वृत्तपत्रामध्ये भगतसिंगांनी काम केलेले. म्हणजे एक काँग्रेस कमिटीचे माणूस होते, शंकर म्हणून त्यांचं नाव आहे, हा तर त्यांनी त्या काँग्रेस कमिटीच्या माणसांनी भगतसिंगांना या पत्रकारितेमध्ये मार्गदर्शन केलं आणि प्रताप नावाच्या वृत्तपत्रामध्ये भगतसिंगांनी लिखाण करायला सुरुवात केली. म्हणजे सतराव्या अठराव्या वर्षी bhagatsing पत्रकारिता पण करत होते. त्याच्यानंतर चांद नावाचं एक हे होतं, मासिक होतं, त्या मासिकामध्ये सुद्धा bhagatsing म्हणजे वेगवेगळ्या प्रकारच्या देशात ज्या काही घडामोडी आहेत त्या घडामोडींवरती अगदी परखड लिहित होते. ते काम करत असताना देशभरामध्ये स्वातंत्र्य लढ्यामध्ये जी लोक काम करतायत, जे तरुण त्या ठिकाणी उतरतायत, या तरुणांना मोटिवेट करण्यासाठी, त्यांना त्या ठिकाणी प्रोत्साहन देण्यासाठी, त्यांना प्रसिद्धी देण्यासाठी, गावागावापर्यंत या तरुणांना घेऊन जाण्यासाठी bhagatsing या मासिकामधनं लिखाण करत होते.
विशेष करून bhagatsing हे केवळ नुसते गोरे घालवा आणि भारतीयांची सत्ता आणा असे म्हणत नव्हते, कारण इथं जो काही सर्वसामान्य कष्टकरी वर्ग आहे, शेतकरी वर्ग आहे, विद्यार्थी वर्ग आहे, तळागाळातील दलित आदिवासी बहुजन वर्ग आहे, त्या सर्वांपर्यंत इथलच्या स्वातंत्र्याची जी काही फळं आहेत ही यांच्यापर्यंत गेली पाहिजे असं भगतसिंगांचं मत होतं. आणि म्हणून तर भगतसिंगांनी एवढा मोठा लढा दिला. एक म्हणजे विचार करा त्या व्यक्तिमत्वाचा की ज्या वेळेस असेंब्लीमध्ये बॉम्ब टाकला त्यांनी आणि त्याच्यानंतर ज्या वेळेस त्यांना फाशी द्यायला लागले, म्हणजे फाशीची शिक्षा घोषित झाली त्यांना, त्यावेळेस अनेक लोकांनी त्यांना असं सांगितलं गेलं की तुम्ही आता ब्रिटिशांकडे दयेची याचना करा, बाबा काहीतरी चुकलं म्हणून सांगा त्यांना आणि तुम्ही माफी माफीचा अर्ज करा, म्हणजे तुमची फाशी रद्द होईल. परंतु bhagatsing सांगत होते की काहीही झालं तरी आम्ही दयेचा अर्ज करणार नाही, कारण आमची कृती ही बिलकुलही चुकीची नाही. कारण त्यांनी काय कुठल्या अधिकाऱ्यावरती कुठल्या माणसावरती बॉम्ब टाकलेला नाही. त्यांनी याच्यासाठी तो धमाका केला होता की एवढ्या वर्ष स्वातंत्र्याची मागणी करून एवढ्या वर्ष इथं त्या लोकांवरती जो अन्याय अत्याचार जुलूम होत होता त्याच्या विरोधामध्ये सनदशीर मार्गाने मागण्या करून सुद्धा ब्रिटिश शासन त्याच्याकडे पूर्णतः डोळेझाक करत होते. म्हणजे अक्षरशः गेंड्याचे कान पांघरून बसले होते. तुम्ही किती पण ओरडा, तुम्ही किती पण आंदोलन करा, आम्ही तुम्हाला ऐकणार नाही. आणि ते लक्ष भारतीय जनतेच्या प्रश्नांकडे, भारतीय जनतेच्या दुर्दशेकडे वेधून घेण्यासाठी भगतसिंगांनी तिथं बॉम्ब टाकला होता. त्याच्यामुळे त्यांना सांगितलं होतं की तुम्ही दयेची याचना करा, परंतु bhagatsing म्हणजे नाही, आमची कृती जी आहे ती योग्य आहे, आमचं जे काय मत आहे ते मत मांडण्यासाठी आम्ही या बहिऱ्यांना आमचा आवाज ऐकू जावा म्हणून अशा पद्धतीनं आम्ही हे ऍक्टिव्हिटी केलेली आहे. भगतसिंगांनी नाही त्या ठिकाणी आपला स्वाभिमान गहाण टाकला आणि म्हणून bhagatsing आजही तरुणांना भारतीय जे भुरळ घालतायत त्याचं कारण पण हेच आहे ना. म्हणजे एखाद्याने ठरवलं असतं, आज आपण पाहतोय म्हणजे ईडीची भीती दाखवली म्हणून अजित पवार गेले, तिकडे शरद पवार उद्या जाऊ शकतात, त्याच्यानंतर तिकडे शिंदे गेला, अजून भरपूर गेले एका एका ईडीसाठी. आणि ते पण काय हजारो कोटींचा भ्रष्टाचार लपवण्यासाठी तिकडे गेले. भगतसिंगांनी जर ठरवलं असतं तर हजारो कोटी त्यावेळेस त्यांना मिळाले असते ब्रिटिश प्रशासनाकडून. त्यांनी म्हणलं आता बाबा गप्प बसा, तुम्ही जास्त उड्या मारू नका, आमचं जर अजून दोन तीनशे वर्ष सरकार राहू दे इकडे. परंतु भगतसिंगांनी भारतीय मातीची जी इमानदारी राखली ती इमानदारी खरं तर आज आपल्यासारख्या तरुणांना प्रेरित करते आणि ती गरज आहे. भगतसिंगांसारखी माणसं तुमचा सगळ्यांचं खरं तर मनापासून या ठिकाणी मी मनापासून स्वागत केलं पाहिजे, तुमचं अभिनंदन केलं पाहिजे. तुम्ही अशा प्रवाहामध्ये काम करताय जे खरंच अभिमानास्पद वाटतंय सगळ्यांना, त्याचा अभिमान आपल्या सगळ्यांना वाटला पाहिजे. आणि हे सगळं व्यक्तिमत्व जर आपण पाहिलं भगतसिंगांचं तर त्या ठिकाणी कुणाच्याही पुढे कधीही त्यांनी भीक घातली नाहीये, ब्रिटिश प्रशासनापुढे कधीही त्यांनी भीक घातली नाहीये. अशा पद्धतीनं भगतसिंगांनी जे काय आपलं जे काही आयुष्य आहे त्या संपूर्ण आयुष्यामध्ये स्वातंत्र्य, लोकशाही, समाजवाद, सर्वसामान्य तळागाळातील माणसामध्ये एक विश्वासार्हतेचं वातावरण निर्माण केलं. सर्वसामान्य जे काही बांधव आहेत या सर्व जाती धर्माच्या लोकांमध्ये एक आपण काय म्हणतो बंधुभावाची भावना त्या ठिकाणी निर्माण करण्याचं काम भगतसिंगांनी केलेलं आहे. आणि म्हणून निश्चितच आजही भगतसिंगांचं जे काही व्यक्तिमत्व आहे हे आपल्यासारख्या सर्वसामान्य तरुणांना आज एक प्रेरणास्थान आहे. त्यांच्याकडनं अनेक गोष्टी शिकण्यासारख्या आहेत. मग विचार करण्यासारखे आपण सर्वजण जवळजवळ भगतसिंगांच्या वयाच्या असेल, आता आमचं सोडून द्या, आम्ही जरा थोडं पुढे गेलोय, परंतु इथं बसलेले सगळेच मंडळी आज त्याच वयामध्ये जीवन जगतायत. आपण त्याच्यावरनं आपल्या स्वतःच्या व्यक्तिमत्वाचा सुद्धा एक चांगला विचार करू शकतोय की या वयामध्ये वयाच्या नवव्या वर्षी जर हा माणूस पंजाबी भाषेतल्या व्याकरणातल्या दुरुस्त्या सुचवतोय, वयाच्या अठराव्या वर्षी हा माणूस मुख्याध्यापकाची भूमिका बजावतोय, वयाच्या तेविसाव्या वर्षी हा व्यक्तिमत्व फासावरती जातोय, देश देशाच्या स्वातंत्र्यासाठी प्राणाची बाजी लावतोय, या सगळ्या व्यक्तिमत्वांचा आपण आपल्या जीवनामध्ये खरं तर अंगीकार केला पाहिजे. आणि त्याच्यातून आपण सुद्धा आपलं जे काही भविष्य आहे, आपलं जीवन आहे, त्या जीवनाला एक कलाटणी चांगल्या प्रकारे देऊ शकतो. केवळ आपण इथं निव्वळ घोषणा किंवा निव्वळ जिंदाबाद मुर्दाबाद किंवा नुसतं मोर्चे आंदोलने हा आपला उद्देश नाही. याच्यातून एक सर्वसमावेशक असं व्यक्तिमत्व या ठिकाणी घडलं पाहिजे. bhagatsing असेल, सुखदेव असेल, राजगुरू असेल, त्याच्यानंतर भगवती चरणवर असेल, हे सगळ्याच माणसांसारखे व्यक्तिमत्व आपण आपल्या समाज बांधवांमधून घडवले पाहिजे. याच्यातून जे काही आपलं उद्दिष्ट आहे स्वातंत्र्य लोकशाही समाजवाद आणि संपूर्ण देशभरामध्ये सर्वसामान्य माणसाच्या न्याय हक्कासाठी जे काही आपण काम करतोय हे उद्दिष्ट आपल्याला निश्चितच या निमित्तानं साकार झाल्याशिवाय राहणार नाही असं मी या ठिकाणी बोलतो आणि थांबतो. धन्यवाद.